नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज टीईटी परीक्षेसंदर्भात एक नवीन शुद्धीपत्रक जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. ओके, नवीन शुद्धीपत्रक हे टीईटी परीक्षेचं जाहीर झालेलं आहे. आता हे शुद्धीपत्रक काय आहे आणि यानुसार टीईटीच्या निकालामध्ये कुठला बदल झाला आहे का, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ओके, अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही अपडेट असणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, अशा पद्धतीचं प्रसिद्धीपत्रक हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत जे आहे जारी करण्यात आलेलं आहे. ओके, पहा आता या शुद्धीपत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे, तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच mahatet दोन हजार पंचवीस पेपर एक मधील इयत्ता पहिली ते पाचवी करता व पेपर दोन म्हणजे सहावी ते आठवीचा जो अंतरिम निकाल आहे हा परिषदेच्या संकेतस्थळावर दिनांक सोळा एक दोन सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता व सदर अंतरिम निकालावर जे आहे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत गुणपडताळणी व आक्षेप जे आहे ते मागवले होते. आता त्यानुसार विद्यार्थी मित्र बघा, या ठिकाणी दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सोळा रोजी सव्वीस रोजी प्रसिद्ध झालेल्या अंतरिम निकालावर प्राप्त हरकतीनुसार बघा या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे, पेपर एक मधील काय सांगितलेलं आहे, पेपर एक मधील परिसर अभ्यास या विषयातील प्रश्नसंच ए मधील एकशे सत्तेचाळीस, प्रश्नसंच बी मधील एकशे बेचाळीस आणि प्रश्नसंच सी मधील एकशे सदतीस तर प्रश्नसंच डी मधील एकशे बत्तीस याबाबत आक्षेप प्राप्त झाले असल्याने तज्ज्ञ समीक्षकांच्या अभिप्रायानुसार हे जे प्रश्न आहे हे प्रश्न रद्द करण्यात येत आहे. ओके, हे प्रश्न काय आहेत, रद्द करण्यात येत आहे. त्यानुसार अंतरिम निकाल प्रसिद्ध करण्यात येईल याची सर्व संबंधित उमेदवार व परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. बघा विद्यार्थी मित्रो, आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हे पत्रक आहे, आज प्रसिद्ध करण्यात आलं. ओके, त्यानुसार आपल्याला काय म्हणता येईल की पेपर एक जो आहे, ओके, टीईटीचा जो पेपर एक होता त्या ठिकाणी पेपर एकच्या निकालामध्ये आपल्याला आता बदल बघायला मिळणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा पेपर एक जो होता हा बघा, ज्या विद्यार्थ्यांना ब्याऐंशी गुण मिळाले होते, ओके, ज्या ज्या विद्यार्थ्यांना ब्याऐंशी गुण मिळाले होते, ओके, तर त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की हा प्रश्न रद्द झाला असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की आता एका गुणाच्या ठिकाणी होणार आहे. ओके, ब्याऐंशी झाले त्यांचे त्र्याऐंशी होऊ शकतात. ओके, जर रद्द झालेला प्रश्न त्यांच्यामध्ये नसेल तर त्यांच्या बरोबर असलेल्या गुणामध्ये तो प्रश्न नसायला कामा नये. ओके, पहा सेट ए मधील एकशे सत्तेचाळीस, बी मधील एकशे बेचाळीस, सी मधील एकशे सदतीस आणि डी मधील एकशे बत्तीस असे हे प्रश्न जे आहेत ते रद्द करण्यात आले. फक्त एक प्रश्न हा रद्द झालेला आहे आणि तो देखील पेपर एक मधील. ओके, पेपर दोन करता जो आहे जशास तसाच निकाल असणार आहे विद्यार्थी मित्रो. ओके, बघा अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट होती जी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. निश्चितच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल आणि अशाच टीईटी संदर्भात अपडेट मिळवण्यासाठी आणि आगामी टीईटी दोन हजार सव्वीस ची जी परीक्षा आहे टीईटी दोन हजार सव्वीस करता तुम्हाला जर व्हिडिओज बघायचे असतील, जर त्याची तयारी करायची असेल तर त्याकरता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. यापूर्वी आपण टीईटी संदर्भात खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. आगामी चॅनल व्हिडिओ देखील तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. त्याकडे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.